नमस्कार मंडळी, मी संपदा, HungerSpot By Sampada या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उरलेल्या भाजीचे धिरडे. उरलेल्या भाज्यांचा योग्य वापर करून तयार होणारी ही रेसिपी केवळ चविष्टच नाही तर आरोग्यदायीही आहे. सर्वप्रथम मी इथे एका भांड्यामध्ये 2 वाटी कणिक घेतली आहे. त्यामध्ये 1 वाटी तांदळाचे पीठ, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 2 चमचे तीळ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घेते. आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊया. आता त्यामध्ये उरलेली भाजी टाकून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. जर भाजी खूप जाडसर असेल तर थोडी मिक्सरमधून पातळ करून घ्या. मिश्रणाला जाडसर पिठाच्या स्वरूपात आणण्यासाठी हळूहळू पाणी घालून त्यामध्ये चाट मसाला टाका आणि हलक्या हाताने पुन्हा मिक्स करून घेऊ. आता तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यावर थोडं तेल लावून घेऊया. त्यानंतर पिठाचा एक मोठा चमचा घेऊन तव्यावर गोलसर आकारात आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर झाकण ठेवून एका बाजूस खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. आता धिरड्याला पलटून दुसऱ्या बाजूनेही तेल सोडून घेऊन भाजून घेऊ. आपले गरमागरम धिरडे तयार झाले आहे. हे धिरडे तुम्ही लोणचं, दही किंवा चटणीसोबत सर्व करू शकता.
उरलेल्या भाज्या वाया न घालवता अशा स्वादिष्ट पद्धतीने वापरणे हा एक उत्तम पर्याय आहे. या रेसिपीमुळे तुमचं जेवण अधिक चवदार होईल आणि तुमच्या कुटुंबालाही ही हटके डिश नक्कीच आवडेल. वेळेला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर ही रेसिपी लक्षात ठेवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळींना, कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून ते ही रेसिपी ट्राय करू शकतील. तुमचं काही प्रश्न किंवा सूचनाही असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आम्हाला तुमचा फीडबॅक मिळायला आनंद होईल. आणि अशाच सोप्या आणि चविष्ट रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.